लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आलेली आहे. आता ती म्हणजे की लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता जो काही 12वा हप्ता होता तो आता महिलांच्या बँक खात्यावरती जमा झालेला आहे. आता बऱ्याचशा महिलांच्या मोबाईलवरती 1500 रुपये जमा झाल्याबाबतचे मेसेज देखील आले आहेत. तुम्ही या ठिकाणी लाईव्ह पाहू शकता. या अशा पद्धतीने या ठिकाणी मेसेज आले आहेत की आता 1500 रुपये क्रेडिट झाल्याबाबत मेसेज आहेत. मित्रांनो बघा, हा मेसेज आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत 1500 रुपये जमा झाल्याचा मेसेज आहे. हा मेसेज सर्व लाडक्या बहिणींना आलेला आहे. आणि आता त्याच्यानंतर या ठिकाणी देखील तुम्ही पाहू शकता की या महिला सक्षमीकरण करण्यासाठी राज्य शासनाच्या मार्फत लाडकी बहीण योजना राबवली जात आहे. या लाडक्या बहिणींकरिता 3600 कोटीचे निधीसुद्धा मंजूर करण्यात आलेला असून उद्यापासून त्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होईल. उपमुख्यमंत्री मित्रांनो बघा, ही जो काही अपडेट आहे ही अपडेट 30 तारखेला या ठिकाणी देण्यात आली होती आणि आजची ही 4 तारीख आहे. आता बघा, त्यामुळे आता कालपासूनच म्हणजेच की 3 जुलैपासून लाडक्या बहिणींच्या या बँक खात्यावरती ही जून महिन्याचे जो काही 12वा हप्ता आहे त्यांचा राहिला होता तो जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि आता कालच या ठिकाणी दुपारी 2 वाजल्यानंतर सर्व पात्र महिलांना या ठिकाणी पैसे जमा झाल्याबाबत SMS देखील आलेला आहेत. आता तुम्हाला मी आता या ठिकाणी लाईव्ह मेसेज देखील दाखवला आहे. आणि आता ही जी काही महत्त्वाची अपडेट आहे ही आता देखील तुम्हाला या ठिकाणी दाखवलेली आहे. त्यामुळे आता फायनल जून महिन्याचा जो काही हप्ता होता तो आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की या ठिकाणी आता ज्या बहिणी अजून पैसे जमा झालेले नसतील किंवा त्यांना अजून पैसे जमा झाल्याबाबत मेसेज आलेला नसेल तर अशा बहिणींना आता देखील काळजी करू नका, कारण की आज संध्याकाळपर्यंत महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामधील लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावरती हे जे काय पैसे आहे जमा होणार आहेत. तसेच तुम्ही बँकेत जाऊन सुद्धा चौकशी करून घेऊ शकता की तुमचे पैसे आले की किंवा नाही. त्याचप्रमाणे मित्रांनो, तुमच्याकडे जर फोनपे गुगल पे असेल तर त्याद्वारे तुम्ही देखील तुमच्या बॅलन्स चेक करून त्या ठिकाणी तुम्हाला समजणार आहे की आता तुमचे पैसे आले किंवा नाहीत. परंतु या ठिकाणी आज आणि उद्यापर्यंत सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यावरती हे 1500 रुपये 100% जमा होणार आहेत. त्यामुळे कुठल्याही बहिणींनो या ठिकाणी काळजी करू नका. काही बहिणींचे काल पैसे जमा झालेले आहेत, त्यानंतर देखील मेसेज आलेले आहेत. काही बहिणींचे आज पैसे जमा झालेले आहेत आणि आता काही बहिणींचे उद्या देखील पैसे जमा होऊ शकतात. म्हणजेच की सर्व 5-6 तारखेपर्यंत 2 ते 3 दिवसात तुम्हाला पैसे जमा होतील. या ठिकाणी बघा, आता तुम्हाला काही ही जे प्रोसेस आहे 2 ते 3 दिवसाची प्रोसेस असणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या ताईंना टाईम लागू शकतो. त्यामुळे लाडक्या ताईंनो तुम्हाला वाट पाहायची गरज नाही, कुठल्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही, कारण की तुम्हाला हे लवकरच पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली, चांगली वाटली असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करा आणि तुमच्या इतर लाडक्या बहिणीबद्दल ही माहिती नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या आनंदाची बातमी बघायला मिळेल. चला तर मग लाडक्या ताईंनो, मग भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.